नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि माझ्या चॅनलचं नाव आहे गीता मोरे मराठी ब्लॉग. श्री स्वामी समर्थ. आत्ताच मी स्वामी समर्थांना जाऊन आले, अक्कलकोटला जाऊन आले. बरेच माझे फिरण्याचे वगैरे व्हिडिओ आहेत, व्लॉगिंगचे व्हिडिओ आहेत, रेसिपीचे व्हिडिओ आहेत. अजून मी बरंच काही काही शॉर्ट्समधून जास्तीत जास्त दाखवण्याचा प्रयत्न करते. लाँग व्हिडिओज पण माझे भरपूर असतात. तर ओव्हरऑल माझं चॅनल चालू करून मी फक्त 2 वर्ष झालेले आहेत आणि 2 वर्षामध्ये मी किती पेमेंट मिळवलं, की कशी सक्सेस झाली, कुणाचीही मदत न घेता मी काय काय कसं कसं केलं हे मी तुम्हाला सगळ्यांना सांगणार आहे. जर नवीन कोण यूट्यूब चॅनल काढणार असेल तर त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघावा. तर मी 2 वर्षापूर्वी 2023ला यूट्यूब चॅनल चालू केलं. 2024, हां, 23लाच चालू केलं. 2 माझे चॅनल आहेत बरं का. एक रांगोळी मेहंदीचं आहे आणि एक व्लॉगिंगचं आहे. तर दोन्ही पण चॅनल माझे एका वर्षामध्ये सक्सेस झालेले आहेत. इतकं भारी वाटते ना मला सांगायला, म्हणजे ना कुणाची मदत, ना कुणाला प्रमोट करायला सांगितलं, ना कुणाची हेल्प घेतली. इव्हन मी व्हिडिओ करताना पण माझं माझं स्वतःचंच सगळं मी करत असते, कुणाचीसुद्धा मदत घेत नाही. आत्ता मी ह्यावर्षी स्टँड घेतलेलं आहे, ते पण माझ्या सासऱ्यांचं पण चॅनेल आहे, त्यांचा स्टँड वापरते, पण मी अजूनपर्यंत मला स्टँड घेतलेला नाही आहे. मी एका हाताने मोबाईल पकडायची आणि एका हाताने मी व्हिडिओ करायची. हे सगळं मी आता स्वामी समर्थांच्या फोटोसमोर सांगते, त्यामुळे हे सगळं खरं आहे, खोटं अजिबात सांगणार नाही. आणि त्यांचा पण खूप सपोर्ट आहे बरं का मला. पण विश्वास पाहिजे, अंधविश्वास नको, पण विश्वास हा पाहिजेच देवावर कोणत्याही. आणि आपण कष्ट पण केलं पाहिजेत. आता कष्ट फक्त असं नाही की हां मी जॉब करते आणि मला यूट्यूबची गरज नाही आहे, मला यूट्यूब पण बरेच जण असं असतात की जॉब करून पण यूट्यूब करतात, म्हणजे थोडं तेवढंच आपल्या संसारासाठी साईड बिझनेस किंवा साईड वर्क करून आपण पैसे मिळवू शकतो. एक एक जणांचं इतकंच यूट्यूबवर चाललेलं असतं की त्यांचं अख्खं घर चालतं बरं का. असे जवळजवळ खूप सारे यूट्यूबर आहेत, लेडीज तर भरपूर आहेत आणि आता जेंट्स पण भरपूर आहेत. पण लेडीज कसं कुकिंगचं वगैरे चालू करतात, फॅशनचं, मेकअपचं, असं काय काय यूट्यूब चॅनल चालू करतात. पण ते किती कंटिन्यू करतात आणि किती शेवटपर्यंत घेऊन जातात हे शेवटी त्यांच्या हातातच आहे. बऱ्याच जणी काय करतात तर यूट्यूब चॅनल चालू करतात, थोडे दिवस व्हिडिओ टाकतात, म्हणजे नव्याचे 9 दिवस असल्यासारखं, पण परत त्याच्याकडे लक्षच देत नाहीत की त्या म्हणजे वर्ष वर्षभर लक्ष देत नाहीत आणि टाकलं की मग 9 महिनाभर कंटिन्यू टाकतात आणि त्यानंतर त्याच्याकडे अजिबात लक्ष देत नाहीत. पण असं करून काही उपयोग होणार नाही आहे. तर तुम्हाला रोज रोज चॅनलवर आपल्या व्हिडिओज अपलोड केले पाहिजेत. तुम्ही शॉर्ट्स टाका किंवा लाँग टाका, लाँग नाही टाकाय जमले तर ॲटलिस्ट शॉर्ट्स 1-2 तरी तुम्ही रोज टाकलेच पाहिजेत, तर तुमचं ते चॅनल कुठेतरी ॲक्टिव्ह दिसणार आहे, नाहीतर काहीच उपयोग होणार नाही. मला पण इतकी जास्त माहिती नव्हतीच आणि अजून पण नाही आहे, तरी पण मी तुम्हाला सांगते कारण मी त्याच्यामध्ये सक्सेस झालेली आहे. झिरो नॉलेज असताना मला यूट्यूब चॅनल कसं काढायचं, कसं लोड व्हिडिओ करायचा हे सुद्धा माहीत नव्हते. मी इतरांचेच व्हिडिओ बघून बघून शिकलेली आहे.
म्हणजे सर्चिंग करायचं, टेक टेक चॅनल वगैरे भरपूर आहेत, त्यांचे व्हिडिओ बघा आणि त्यांच्या व्हिडिओतून थोडीशी माहिती मिळवा आणि तुम्ही यूट्यूब चॅनल आहे ते जरी तुमचं असेल तरी तुम्ही कंटिन्यू करू शकता. कंटेंट तुमचा काही रेसिपीचा असेल, बाहेर जात नसाल तर तुम्ही रेसिपी वेगळी वेगळी करून तुम्ही दाखवा. आहे तीच रेसिपी फक्त वेगळ्या पद्धतीनं करा, त्या रेसिपीला एखादं वेगळं नाव द्या, पण तुम्ही व्हिडिओ अपलोड करा. बऱ्याच जणांना गावरान पदार्थ आवडतात, ते गावरान पदार्थ तुम्ही बनवा आणि तुम्ही तसे व्हिडिओ टाका. जर तुम्ही फिरत असाल तर कोणाचे फूड ब्लॉगर असतात, ते फिरून फिरून प्रत्येक रेस्टॉरंटला, हॉटेल्सना व्हिजिट करून तिथली माहिती घेऊन त्यांचं ते व्हिडिओ टाकत असतात. बरेच जण फिरतात, ट्रॅव्हलिंग करतात, तर ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओ पण असतात, ते पण तुम्ही टाकू शकता. घरी बसून तुम्ही मेकअप कसा करायचा, हेअरस्टाईल कशी करायची, हे पण तुम्ही त्याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता. असं नाही की, आणि बऱ्याच जणांना प्रश्न पण पडलेला असतो की आता मी चॅनल चालू करणार आहे, कशाचा करू, कशाचा चॅनल चालू करू. हे विचार करण्यात जवळजवळ वर्ष तरी जातच जात आणि कोणाकोणाचे असे दिवस गेलेले आहेत विचार करण्यातच, ते पण मला नक्की सांगा. पण काहीतरी केलं पाहिजे या दृष्टीनं तुम्ही यूट्यूब चॅनल चालू करा. उगाच टाईमपास म्हणून चालू करू नका. जर हां टाईमपास म्हणून जर चालू केला असाल तर ते सक्सेस करा, मग तुम्हाला अजून हुरूप येईल आणि तुम्ही ते त्याच्यामध्ये अजून चांगलं काम कराल. असं एक 4-5 व्हिडिओ किंवा एक 10-15 व्हिडिओ टाकलेत आणि चॅनल आपलं व्हिडिओ व्हायरल गेल्यात आणि जात नाही आहेत म्हणून जर तुम्ही हे केलात, चॅनल बंद केला तर काही उपयोग नाही आहे. त्याच्यामध्ये कंटिन्यू ठेवा. एकेकांना 4-4, 5-5 वर्ष लागतात आणि आता तर चॅनल मॉनिटाईज होणं खूप सोपं झालेलं आहे. म्हणजे कसं शॉर्ट्सनी सबस्क्रायबर पण वाढतात, जरी व्ह्यूज नाही वाढले तर सबस्क्रायबर वाढतात. माझं पहिल्यांदा तसंच झालेलं आहे. म्हणजे सबस्क्रायबर खूप वाढले पण व्ह्यूज वाढत नव्हते आणि पैसे पण जास्त भेटत नव्हते. पण आता नाही, म्हणजे बऱ्यापैकी माझे व्ह्यूज पण आता चांगले झालेले आहेत आणि व्ह्यूज सबस्क्रायबर तर वाढलेलेच आहेत. माझे 100K complete झालेले आहेत या चॅनलचे. तरी पण अजून कसं व्ह्यूज अजून वाढले पाहिजेत माझ्या पण चॅनलमध्ये, मला असं वाटतं. म्हणजे आहे त्याच्यात समाधान तर मांडलंच पाहिजे, पण अजून वाटतं ना अजून वाढलं पाहिजे, अजून वाढलं पाहिजे, तसं असं मला वाटतं. पण वाढेलच. म्हणून सगळ्यांनी काय केलं पाहिजे, चॅनल चालू केलं पाहिजे. आणि बरेच चॅनल असे बंद पण पडलेले आहेत. 2000 3000 सबस्क्रायबर करतात, व्ह्यूज आले नाही म्हणतात आणि बंद करून टाकतात. पण तसं नका करू. जर तुम्हाला खरंच काय तर करायची इच्छा असेल तर तुम्ही आहे हेच चॅनल तुम्ही पुढं कंटिन्यू करा आणि तुम्ही रोजचा काहीतरी कंटेंट, म्हणजे घरी जर असाल तर मला वेळ जात नसेल तर तुम्ही ते करू शकता ना. घरीच बसून तुम्ही विचार करा, कंटेंट मिळवा आणि तुम्ही तुमचं नॉलेज तिथं तुम्ही शेअर करू शकता. असं आहेत. बरेच जण लहान मुलांच्या खाण्यापिण्यावरून वरचे वगैरे हे करतात की काय ते या वयातल्या मुलांना कोणता खाऊ घातला पाहिजे, त्या या वयातल्या मुलांनी काय खाल्लं पाहिजे, असे पण हेल्दी वगैरे चॅनल तुम्ही चालू करू शकता. डाएट कसा पाहिजे, जर योगाचं वगैरे ज्ञान असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये पण चालू करू शकता. असे बरेच कंटेंट तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळतील. तुम्ही टेक व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये भरपूर मिळतील. पण मला माझं सांगायचं होतं म्हणून मी आज हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे इथं. तर तुम्हाला माहितीच आहे, मी 2023ला यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे. सुरुवातीला असंच मी पण पहिले सुरुवातीला मी जे 10-15 व्हिडिओ टाकून स्टार्ट केलं ना, नंतर मी पण ह्या चॅनलकडे दुर्लक्षच केलं होतं बरं का. एक थोडेच व्हिडिओ टाकले आणि दुर्लक्ष केलं, कारण माझं दुसरं रांगोळीचं चॅनल पण चांगलं चालतं आहे, त्यामुळे तिकडेच मी जास्त लक्ष द्यायची. मग त्यानंतर मी असाच एक नाही का कपडे वगैरे घड्या घालतानाचा ह्याचा म्हणजे नाही का एक टाकलेला आणि त्यावेळी ना मला म्हणतात ओ पुण्याची मैना, ते ट्रेंडिंगमध्ये सॉन्ग होतं. त्या सॉन्गवर मी इतके व्हिडिओ टाकले ना, माझे म्हणजे पहिल्या एक 2-3 व्हिडिओंना जर 500-600 व्ह्यूज आले असतील तर नंतर माझे 4-4, 5-5 हजार व्ह्यूज यायला लागले त्या ट्रेंडिंग सॉन्गवर. नंतर मला समजलं की ट्रेंडिंग सॉन्गवर आपले व्हिडिओ जास्त चालतात. त्यामुळं बघा तुम्ही कधी पण बघा, ट्रेंडिंग सॉन्ग जे आलेलं असतं ना, त्या ट्रेंडिंग सॉन्गवर तुम्ही जेव्हा व्हिडिओ टाकाल त्यावेळी तुमचे व्हिडिओ खूप खूप व्हायरल जाणार आहेत बरं का. आणि त्यामुळे तुमचे सबस्क्रायबर पण वाढणार आहेत आणि व्ह्यूज पण वाढणार आहेत. त्यामुळे तुमचं लवकरच तुमचं शॉर्ट्समधून काय होणार आहेत, चॅनल सक्सेस होणार आहे. आणि शॉर्ट्समधून लवकरात लवकर मॉनिटाईज पण होतं आणि तुमचे चांगले सबस्क्रायबर वाढतात, व्ह्यूज पण वाढतात. पण ट्रेंडिंग सॉन्ग पाहिजे आणि तुमचा कंटेंट पण थोडासा वेगळा पाहिजे. आता माझा सगळा कंटेंट मिक्स झालेला आहे, ट्रॅव्हलिंगचा पण झालेला आहे, रेसिपीचा पण झालेला आहे, बऱ्यापैकी मेकअप वगैरे करते. मला इतकं मेकअपमधलं जास्त येत नाही, पण जे करते ते तरी मी थोडंफार दाखवलेलं आहे हेअरस्टाईलचं वगैरे. फिरण्याचं जास्तीत जास्त असतं, रेसिपीचं जास्त असतं. हे सगळं माझा मिक्स कंटेंट झालेला आहे. आणि म्हणून तुम्हाला वाटतं की म्हणून मला वाटतं की तुम्ही पण असे शॉर्ट्समधून जास्तीत जास्त चॅनेल तुम्ही व्हिडिओ अपलोड करून तुमचं चॅनल तुम्ही सक्सेस करू शकता. आणि आता मला तर सांगा, आता गोष्ट आली पेमेंटची. परत तुम्ही म्हणाल की एवढी सगळी बडबड केली पण ह्या बाईनं पेमेंटचं काय सांगितलं नाही. तर चॅनेल तुमचं जर हे झालं, तुमचं सांगते बरं का, मग माझं मी नंतर सांगते. तुमचं चॅनेल एकदा की मॉनिटाईज झाले की त्यांचा मेल येतो, हे करा ते करा, सगळी प्रोसेस करायची आणि त्यानंतर तुमचं पेमेंट चालू होतं बरं का. व्ह्यूज आले, जे सांगितलेला क्रायटेरिया आहे तो कंप्लीट झाल्यानंतर काय होतं की मॉनिटाईज झाले की तुम्ही सगळं ते डॉक्युमेंटेशन वगैरे करायचं. त्यानंतर तुमचे पेमेंट चालू झाले की $100 तरी तुमचे कंप्लीट व्हायलाच लागतात. आणि $100 नुसतं 100 झालं तरी तुम्हाला पेमेंट नाही भेटत. 100च्या पुढं थोडेसे डॉलर झाले की तुम्हाला काय होतं, पेमेंट तुमच्या हातामध्ये होतं. त्यासाठी तुम्हाला आधी चॅनल मॉनिटाईज करावं लागेल. सबस्क्रायबर तर वाढतातच बघा तुमचं चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर. आणि पेमेंट मिळायचं म्हटलं तर $100 झाल्याशिवाय तुम्हाला पेमेंट मिळणार नाही. मग तुमचे व्ह्यूज वगैरे त्यासाठी वाढवावे लागणार आहेत. व्ह्यूज वाढले तर तुमच्या इकडे डॉलरही वाढणार आहेत.
त्यामुळे काय करायचं आहे, तुमचं चॅनल मॉनिटाईज कसं करायचं ते पण सांगितलेलं आहे मी, की शॉर्ट्स वगैरे टाका, कंटेंट मिळवा, घरी बसून तुम्ही कंटेंट चालू करा, घरगुती काहीही तुम्ही दाखवा, फक्त तोच कंटेंट थोडाफार चांगला पाहिजे. आणि असं आहे की आणि तुमची भाषा असं नाही की खूपच भारी बोललं पाहिजे आणि खूपच मला माझी भाषा अशी आहे तशी आहे. प्रत्येक ठिकाणची भाषा वेगळी असते. बोलणारे, निगेटिव्ह कमेंट करणारे भरपूर आपल्या चॅनलवर असणार आहेत आणि माणसांना बघवत नसते की समोरच्याचं चांगलं होतं आहे ते. त्यामुळं कुणाकडं लक्ष देऊ नका तुम्ही. तुम्ही तुमचं काम करत राहावा बरं का. आपल्याला पैसे तरी मिळवायचे आहेत. तर तुम्ही साईड बिझनेस म्हणून करू शकता. आता माझे बघा क्लासेस आहेत, क्लास असतातच माझे, 2-3 टाईम क्लास घेते मी. क्लास घेतल्यानंतर मी हे यूट्यूब चॅनलचं चालू करते आणि 2-2 यूट्यूब चॅनल चालवायचं म्हणजे सोपी गोष्ट नाही आहे. तर मी ते चालवत असते. आणि म्हणजे स्टार्टिंगचं पेमेंट मी ह्याच्या आधी पण एक व्हिडिओ टाकलेला आहे, पेमेंट किती मिळतं. $100 कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला मिळून जातं. माझं आजपर्यंतचं हायेस्ट, तर आजपर्यंतचं माझं हायेस्ट पेमेंट असं होतं की आत्ताच्या सोन्याच्या भावाच्या रेटमध्ये मी अर्धा तोळा तरी सोनं घेऊ शकेल, एवढं माझं हायेस्ट पेमेंट होतं. म्हणजे ते जास्त नाही आहे, ह्याच्यापेक्षा 2-2 तोळे आत्ताच्या रेटनी सोनं घेऊ शकतील इतकं बऱ्याच जणांचं पेमेंट आहे, पण माझं इतकं नाही आहे. पण मला वाढवायचं आहे, कारण मला इतकं म्हणजे इतकं लक्ष द्यायला मिळत नाही आहे, कारण माझे क्लास असतात, घरची सगळी जबाबदारी माझ्या एकटीवरच आहे. आलं गेलं बाहेरचं सगळं मला एकटीला बघावं लागतं. त्यामुळं माझं जास्त लक्ष यूट्यूबमध्ये नसतं. पण मी यूट्यूबमध्ये पूर्ण लक्ष घातलं तर मला 2 का 3, 4 का 10 तोळ्याचे सोन्याचे पैसे पण मला मिळू शकतील. पण मला जास्त वेळ नसतो, कारण माझं B.Ed पण चालू आहे, क्लास पण असतात आणि बरंच काय काय माझं चालू असतं.
तर तुम्हालाही यूट्यूबमध्ये सक्सेस व्हायचं असेल तर डेली व्हिडिओ अपलोड करा, शॉर्ट करा, लाँग करा, पण करा आणि त्यात कंटिन्युटी ठेवा. तर कशी वाटली माझी माहिती मला नक्की कमेंट करून सांगा. बाय.